सविता, काय झालं सविता? कोण कोण रडून राहिली तू? शांताबाईनं काही केलं का तुले?
आई, बाबा, तुम्ही दोघं जण बसून मस्त चहा पिऊन राहिले. तुम्हाला माहित आहे काय काय घडलं काय नाही? मनीषा विहिरीत पडली म्हणते, मनीषा विहिरीत.
सविता, काय सांगून राहिली का तू? कधी, कुठे, कुठे?
आई, माझ्या सासून सांगितलं. माझ्या सासू गेली दवाखान्यात. चल चल लवकर. सविता, मला सांग पहिले काय झालं. बाबा, माझ्या सासूला फोन आलता झाबरू मामाचा, दवाखान्यात ये म्हणून. मनीषा विहिरीत पडली.
मनीषा, मनीषा.
सखूबाई, तू चुप बस. सविता, मी आता पोलीस स्टेशनला जातो. बाबा, पहिले मी घरी जाऊन पाहतो. आई, तू चल माझ्यासोबत. बाबा, आपण काय करू, घरी जाऊ पहिले. चला तुम्ही, आणि घरून पोलीस स्टेशनला जा तुम्ही. तुम्हाला सांगतो, ते शकून हाते की बरी नाही आणि तिची सून सुलोचना ते बी काही बरी नाही. बाबा, तेली अद्दल घडवा चांगली. ते मनीषावर अत्याचार करून राहिले बाबा.
चल चल सविता लवकर. मनीषा, मनीषा.
सखूबाई, पहिले पाहिजो काय झालं काय नाही, एकदमच बोलू नको.
चल ना सविता, चल बरं.
मी म्हणत जा बाई, त्याच्या घरी देऊ नको, त्याच्या घरी देऊ नको, पण तूच नाही ऐकलं. माझ्या बाबांना बी ऐकलं नाही. मला माहित होतं ते शकून आत्याचा स्वभाव कसा आहे तर. काय मार लागला बापा पोरीले.
अरे झाबरू, थांब थांब.
का हो सखाराम भाऊ, कुठे गेलते तुम्ही?
काय राजा, माझ्या वावरांनी मजूर होता ना रे. पोरगी बाहेर निघायला आलो ना मी. तू कधी आला?
काही नाही राजा हो, शांताबाईला फोन केलता मग मैं. ते काही झंझटीचं काम आहे आता, ते पोलीस केस होईन, काही साधी गोष्ट आहे काय ते? म्हणून आपण पोरीचा जीव वाचवला आणि निसटून आलो. तुम्हाला माहित आहे पोलीस कशी तकलीफ देतात मग.
हा राजा झाबरू, बरं केलं ते. चल येतो मी.
शांताबाई गेलीच असेल. नाही नाही, शांताबाई असं दुःखाचं काम असलं धावत पळत निघते. चल घरी गेल्यावर माधुरीला बी सांगतो, नाही तर मला तसं वाटते शांताबाईच्या घराकडूनच जावा.
का रे झाबरू, माधुरी तर माझ्या घरी आलती. कुठे गेलता रे तू? आले नी वावरातून, आले नी वावरातून करे.
अरे कौशल्याबाई, माय मांगा बोली झंझट लागली होती माहित आहे. शांताबाईची ननद शकुनाबाई, तिची सून हिरीत पडली होती ना, लाईनी मनीषा.
अरे बापरे, मग कसं रे, काढली काय?
दवाखान्यात गेलं बाबा, दवाखान्यात नेलं. आता चाललो मी घरी. माधुरी गेली काय घरी?
हा गेली माधुरी. चल राणीला सांगतो. माय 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 माय.
राणी, राणी.
आई, तू तर मार्केटला गेली होती, वापस कोण आली?
राणी, तुला माहित आहे काय, राजाची सई ते मनीषा विहिरीत पडली म्हणतात ना, मेली की जिवंत आहे ते नाही माहीत. दवाखान्यात दवाखान्यात ऐकलं मी, आताच मला झाबरून सांगितलं.
आई, खरंच काय?
हाव ना माय, खरंच. विचारतो बरं राजाले, लाव ना फोन.
थांब, आता फोन करतो मी. मला तर वाटू राहिलं एजंदी सुलोचना हाताय का काय माहित. सुलोचनानं केली वाटते कलाकारी काही ना काही.
शांता मामी कुठे गेली? शांता मामी.
म्हणून तर मला स्वप्न बनवून राहिली ते.
शांता मामी, डॉक्टर साहेब म्हणतात 1 लाख रुपये जमा करा.
मग केले नाही का जमा? कुठे गेला तो शंकर? पप्पू नाही आला का अजून?
येऊन राहिले ते, दोघे जण येऊन राहिले, आई बी येऊन राहिले.
थांब म्हणा तू सुलोचना, कशी वय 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 करून राहिली ना तू, कसा जाग्यावर बसत तुले पाय.
शांता मामी.
आला वाटते शंकर. शंकर, तुला सांगतो, सगळे कलाकारी हे त्या बायकोची सुलोचनाची होय. आणि तिला सांगून देजो, तिले म्हणा तू खोटं बोलायचा प्रयत्न नको करू, सगळं सत्य माहीत पडलं मला.
शांता काकू विहिरीत पडली म्हणते, मला माहीतच नव्हतं. आता मला रस्त्यात माहीत पडलं. मी गेलो होतो बैल चारायले. कुठे कुठे मनीषा? तब्येत चांगली आहे मनीषाची?
भेट ना शंकर, भेट भेट.
अरे बापरे, तिथे तर बॉसच उभा आहे. शंकर दादा.
का रे पप्पू, कुठे गेलता रे तू आता लगू? 2 घंटे झाले दवाखान्यात आणलं, तू कुठे गेलता?
शांता मामी, कामं नसतात काय? काय झालं म्हणते? कोण पडलं हिरीत?
हे नाही माहित पडलं का मग तुले कोण पडलं हिरीन तिथं? का रे, लग्न करायची तर भल्ली होत झालती रे तुले, लोकांच्या लेकी बाईले पळून नेस तू तर. आता बायको भेटली नशिबानं, तिची पर्वा नाही करतायत का मग तुले? लोकांची पर्वा करता आणि त्या बायकोची पर्वा कोण करीन रे शेजारी?
नाही नाही, हिरीत पडली नाही नाही शांता मामी, मी तर माझ्या बायकोवर लय प्रेम करतो शांता मामी, तुम्ही समजू शकत ना. मै मनीषा माझ्या जीवाच्या अंदर आहे, तिले तर मी एक सेकंद माझ्या नजरेच्या दूर नाही करत. नाही नाही, कुठे गेली मनीषा? मनीषा.
आ हा हा हा, नाटक्या पाहिजे ना, हा नाटक्या अशाले याले चांगले अद्दल घावा लागते. सखूबाई लिहू दे फक्त, सखूबाई आली की त्याला चांगलं सांगतं, याले चांगली जेलाची हवा खोदी म्हणे काही दिवस, मग बसता ते जागेवर. बरं झालं डॉक्टरला सांगितलं, सगळं सुरू करून द्या तुम्ही, पैशाची चिंता नका करू. याच्या आता भरोशावर बसीन ना, आता लगो जीव गेला असता, नेऊन टाका लागला असता मनीषाले. चल येतो ना चिंट्याच्या बापाची भेट घेऊन, कसं गोष्टी करत जाय ना, ऐकत नाही जात त्या वक्ती. सोयरी करतो सोयरी करतो, माझ्या भाषेला देतो.
काय तुम्ही हसून राहिले इकडे? जा, फॉर्मवर सह्या वगैरे करून द्या. तुम्ही घरचेच लोक आहे ना?
हो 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 डॉक्टर साहेब, करा तुम्ही, चालू करा प्रोसेस सगळी.
मनीषा लवकर मनीषा चांगली होईल ना डॉक्टर साहेब? जा तुम्ही. मनीषा लवकर लवकर चांगली होईल. 50,000 रुपयाचं काम आहे बरं, ते आई बाबा धरून मागा लागतं तुले. मी पाणीपुरीचा धंदा करतो. होई लवकर लवकर चांगली.
पप्पू इकडे सहाय्य करायले.
आलो आलो.
मनीषा मनीषा लवकर लवकर चांगली होय मनीषा. सुलोचना आई, आई पाय ना, पाय ना आई, पाय ना मनीषाला काय झालं आई. सुलोचना तुला म्हणू का मी पाणी गिनी आणायला काही जाऊ नको, पहिले जेवण करा. पाय ते पोरीनं जेवण बी नाही केलं. कशी आहे तब्येत मनीषाची? आई पप्पून सह्या केल्या, ऑपरेशन थिएटरमध्ये घेऊन जातात मनीषाले आई. सुलोचना सरळ राह, रडू नको. आणि मला सांगतो कशी काय पडली मनीषा विहिरींदी? आई मी म्हटलं मनीषाले तुला ओढता येत नाही पाणी, तू ओढू नको, मी ओढतो. पण मनीषा आई तुम्हाला माहित आहे की नाही, भली जिद्दीला आहे, जे करायचं आहे ते करतेस. किती तिला नाही नाही म्हटलं तरी तिनं पाणी ओढलं.
तुला समजायला नाही पाहिजे का मग?
तरी जबरदस्तीने तिला नव्हतं ओढा लागत तू. सुलोचना तुझी गलती आहे, तू तिला घेऊन नव्हतं जा लागत. तू आणताना नेहमी तूच घेऊन या लागत होतं पाणी. आई तुम्हाला खोटं वाटत असेल, संगीता काकू होत्यास, संगीता काकू म्हणे बी दोघी जणी आल्या काय पाणी आले, ते काकून पाणी ओढून दिलं मी आणि ते काकू चालल्या गेल्या. आई मी खरोखर सांगतो तुम्हाला, मी मनीषाला लोटलं नाही, मी मनीषाला कशीच नाही केलं, मी आता तिला वाचवलं.
आई आई
बुड्ढ्या गांडीची हे काय बाजी पलटवते काय? मी तिचा जीव वाचवला हे शुकर मान म्हणा. लवकर आरोग्य आरोग्य करून लोक जमा केले आणि तिला विहिरीच्या बाहेर काढलं. नाही तर माझ्या गाडी एखादी असते ना, चालली आली असती चुपचाप, जीव घेतला असता तिचा. हे बुड्ढी गोष्ट शिकून राहिली मला. चल आता तिचे मायबाप येतील. सुलोचना तुला लय चतुराईनं करावं लागते बरं, सांगता येत नाही, पोलीस स्टेशनला बी जाऊ शकतात ते. नाही नाही मी जबानले काय मा. आई आई तुम्ही जर असं करता नाही सगळेजण माझ्यावर शक करते नाही.
पण सुलोचना तुला म्हटलं होतं ना मी जेवण करून जा, जेवण करून जा, तू ऐकलं काय? मी सासू होती ना, कोण ऐकलं नाही तू?
आई चुकलं मग आई, तुमच्या पाया लागतो आई, मी चुकलो.
शांत राह आता. तिच्या आईबाबांनी आली काय? शांती आली काय?
हा आई, आम्ही पोचलो बी नाही दवाखान्यात तर शांता मामी हजरच होत्या. झाबरू मामानं फोन केला होता.
मला माहीतच आहे ना शांती मधा मधात चोंडकेपणा करीन म्हणून.
आई पैशाची सोय करावं लागते आई. आई एक काम करा तुम्ही, मग दागिने आहेत ते दागिने घेऊन घ्या आई, म्हणजे तर मनीषाचे दागिने घ्या आई.
अरे हा हा मोका आहे आता तिच्या मायबापाला दागिनेचं म्हणायचा. बरं सांगितलं सुलोचना ते. पाय दवाखान्यात बी तू अक्कल लढवतो सुलोचना, मानव त्या दिमाखाले पण. कुठे गेला पप्पू? पप्पू
आई सुलोचना म्हणतात मले, कमी नका समजू तुम्ही, कॅम्प्युटरचा दिमाग आहे सुलोचनाचा. जेठानी आम्ही जेठानीच राहील. चल सुलोचना, पप्पू, पप्पू कुठे गेले पप्पू?
वा रे वा, कोणीच नाही घरांदी. अ चिंट्याचे बाबा, कुठे चालले? इकडे ये, इकडे ये. शांती आली वाटते. शांती, कोणीच नाही घरांदी, लेकरं बाकरं बी नाही. कुठे गेली ती? शांती, माहीत पडलं का मग तुले? म्हणू आपल्या वावरापाशी कोण आहे तो विहिरीत पडलं, विहिरीत पडलं, माहीत पडलं का तुले?
हा चिंट्याचे बाबा, माहीत पडलं. तुम्हाला माहीत आहे, शांती ज्याच्या बुवाशी जाते त्याचा शोध लावल्याशिवाय शांतीला चैन नाही भेटत. अन कोण होतं ते? तुमची भासून मनीषा, तिले हिरीत लोटून दिलं तुमच्या भासुनीनं, सुलोचनानं. पाहिलं, ऐकलं काय? कानानं चावलं काय की तुमच्या, की नाही चावलं? नाही अजून सांगतो एकदा.
शांते, काही बोलशील काय?
नाही नाही, मला 100% डाऊट आहे. नाही एवढी समजदार पोरगी कशी काय हिरीत पडीन? तिला होसा देऊ दे, ते सगळं सांगते.
मग मग शांती, तब्येत कशी आहे मग मनीषाची?
मनीषाचं ऑपरेशन चालू आहे. पण शोभलं काय? तुमची बहीण तर भली हुशार आहे ना, अशीच पाहते का सुनीचा सांभाळ करते काय? स्वतःचं घर सोडून भावाच्या घरातच हस्तक्षेप करते फक्त, आहे ना? स्वतःचं घर, स्वतःच्या सुना पोरं हे नाही सांभाळता येत तुमच्या बहिणीले. जा ना आता, शिकवा ना दोन गोष्टी. कितीदा म्हणत जा, त्या पोरीचा संबंध तर ती करू नका, करू नका, तो पोरगा चांगला नाही. ऐकलं काय चिंट्याचे बाबा तुम्ही? मला माहीत होतं कसा लफाट्या पप्पू आहे तो तो. पण तुम्ही ऐकलं काय? तुमची ते जीत होती, माझ्या भाषाचं लग्न झालं पाहिजे, माझ्या भाषाचं लग्न झालं पाहिजे, ते कोणाचं कसं बी हो, तरी तुम्ही ऐकलं नाही. आणि चल वा, 1 लाख रुपयाची सोय करा म्हणा. जा हा, तुमच्या बहिणीला सांगा, डॉक्टरनं सांगितलं. मस्त संबंध केला तुम्ही, असे संबंध करत जा.
शांती, बस झालं ना आता, डोकं फुटून जाईन ना मय. बोलू नको तू आता. मी म्हणूच मला जायला पुरलं असतं. चर्चा सुरू होती, हिरीत पडलं, हिरीत पडलं, पण मी काही गोष्ट नाही घेतली शांती. अरे देवा.
अरे देवा काय? थांबा ना तुम्ही ना, तुमच्या बहिणीला जेलात टाकीन आणि सगळ्या घराला जेलात टाकीन. या नावाची शांती नका म्हणू. थांब आता, घरात कोणी नाही म्हणतात ना, सविताला फोन लावतो. कुठे गेली तर अंदाज आहे मला, तिच्या आईच्या घरी गेली शिंते. कोणी लेकी बैली वाटते, आपल्या बहिणीला असं झालं तर मायबापाला सांगा म्हणून. हॅलो सविता, कुठे आहे सविता?
आई, आई, तुम्ही आल्या का दवाखान्यातून? तुम्हाला मी आता फोनच करून राहिली होती. आई, कशी आहे तब्येत आई मनीषाची? <laughs> आई, तब्येत कशी आहे माझ्या बहिणीची?
सविता, तू काही टेन्शन घेऊ नको, माय पोरीसारखी आहे ते माय, म्हणून मी तिचा इलाज करून राहिली. तिची तब्येत आता डॉक्टरनं अंदर नेलं ऑपरेशन थिएटरमध्ये. आताच मी दवाखान्यातून घरी आली, अजून घरातही नाही गेली सविता. त्या सासऱ्याला दोन गोष्टी सुनावल्या आणि पहिले तुला फोन केला. त्या सासरा म्हणे घरात कोणी नाही तर. सविता, तू कुठे आहेस? लेकरं बाकरं?
आई, लेकराला मी ठेवलं शेजारी काकूच्या घरी. आई, आई, बाबा, मी, आम्ही चाललो पोलीस स्टेशनले याच्या नावाचा रिपोर्ट द्यासाठी.
सविता, जरासं विचारपूस तर करावं लागत होतं. डायरेक्ट गेली का पोलीस स्टेशनले?
हा बाई, माझी आई बी खवळली, बाबा बी आणि मी बी. आता डायरेक्ट दवाखान्यात येऊ आम्ही पोलिसाले घेऊन, तिचं स्टेटमेंट घेऊ सगळं. आई, चांगला बदला घेतो शकू ना आत्याच्या इच्छा. आणि तो पप्पू कसा भावजेच्या मागं लागते ना, त्यालाही चांगला धडा शिकवतो मी. थांबा तुम्ही.
ठीक आहे सविता, या मग. मी बी निघतो दवाखान्यात, ठेवतो मग. अरे बापरे, नाही नाही, ज्याची लेकबाई असते त्याला समजते तेव्हा. बरी गेले पोलीस स्टेशनले. मंडळी, बरोबर केलं सवितानं, तिच्या आई बाबानं. रिपोर्ट द्यास लागते अशाच्या नावाचा. लग्न झालं त्यापासून तिच्या नावाले, तिच्या जीवाले चैन नाही. तिचा इस्तेमाल करून घेऊन आले सगळेजण. नाही नाही, येले चांगलं जेलची हवा दाखवली ना, त्या ते समजीन. मंडळी, रियालिटी आहे बरं, खोटं नाही आहे. शांताबाई व्हिडिओ बनवते, सत्य परिस्थितीवर बनवते. अशा घटना घडलेल्या आहेत. खूप नावाच्या कमेंट आल्या. चला मग आपण नावं घेऊ काही जणांचे. आणि पोलीस स्टेशनचा भाग, दवाखान्याचा काय काय होते काय काय नाही उद्याच्या भागात दाखवतोच तुम्हाला. फक्त व्हिडिओ पूर्ण पहा. नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा. चला आपण नावं घेऊ. निशा गडलिंग, लीला पाटणकर, वरुड. ओम बाळा, छोटा की मोठा माहित नाही, पण तुला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा शांताबाईच्या परिवाराकडून. अमोल पोटे, आर्वी, डिस्ट्रिक्ट वर्धा. मंगेश सापधारे, ब्राह्मणवाडा थडी. सपना नितीन भुसारी, अमरावती. सीमा आर पाटील, पनवेल. अंशुल सोईतकर, रोमा सरवदे, अंशिका यतकरलेवर, सोनाली राऊत, स्मिता मून गडचंदूर, अर्चना अनिल हिवाळे, पुणे. चला मग आणखी उद्याच्या व्हिडिओमध्ये नावाचे कमेंट करा, उद्याच्या व्हिडिओमध्ये नाव घेऊ. चला मग व्हिडिओ पूर्ण पहा. लवकर लवकर शांताबाईचे सबस्क्राईब वाढवा, शांताबाई लवकर लाईव्ह येणार आहे. भेटू मग नवीन विषयासोबत नवीन भागात. स्वस्थ राहा, मस्त राहा, तब्येतीची काळजी घ्या.